तर मंडळी नमस्कार, आपण ह्या ठिकाणी धैर्यशील शिंदे नाना यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर ॲक्च्युली आपण बघू शकतो की ही फेब्रुवारी महिन्यातील लागणी आज जवळपास या लागणीला 90 95 म्हणजे 95 प्लस झाले. आता जवळपास 100 दिवसाकडे लागणीचा हा प्रवास चालू आहे. तर सांगण्याचं कारण असं आहे की फेब्रुवारी महिन्यापासून आपल्याकडे उष्णता वाढायला चालू होत्या. तर साधारणतः आता या 4-5 8 दिवसापाठीमागं पाऊस पडण्यापूर्वी सुद्धा आपल्याकडे 40+ टेम्परेचर असताना सुद्धा आपला हा प्लॉट आता तयार झाला आहे. साधारणतः एक 3 ते 4 कांड्या ऊस आहे. ही जी बाळभरणी केली मग फक्त रिवर्स मारलाय. तर ॲक्च्युली आपण हे ऊस चांगला आला त्याचं कारण पहिला समजून घेऊया की आपण त्रिसूत्री प्रमोट करतोय, सेंद्रिय, रासायनिक आणि Bio-Fertilizers. तर याला प्रॉपरली शेणखत पण टाकले, रासायनिक खताचे पण प्रॉपरली नानांचं खूप चांगलं शेड्यूल आहे, NPKचा खूप चांगला रेशो मेंटेन करतात. तर त्याबद्दल तो पण रेशो ह्या प्लॉटसाठी आपण खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन केला आहे. आणि दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय तर जमिनीची प्रत किंवा त्याची माती ही ताकदीची पाहिजे, त्याच्यामध्ये हवा खेळली पाहिजे, त्याला ऑक्सिजन वगैरे सगळ्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत. तर ह्या ठिकाणी मातीबद्दल जरा थोडंसं आमचे आपल्या आष्ट्यातील प्रगतीशील शेतकरी आदरणीय भावांच्याकडे समजून घेऊया की आपण ह्याला पॉलीपॉवरचं एक शेड्यूल दिले. तर या ठिकाणी आपण बघू शकतोय, तर हे अशा पद्धतीचे एक जमिनीला पॉलीपॉवरची गरज असते. हे जर दिलं तर जमिनीतलं कल्चर डेव्हलप करायचं काम खूप चांगल्या पद्धतीनं ह्या पॉलीपॉवरमुळे होतंय. तर ह्याच्यामुळं मातीमध्ये खूप चांगला प्रत आहे. कारण आपण आत पण जरी कॅमेरा झूम करून बघितलं तर आपल्या असं लक्षात येईल की शेतामध्ये कुठंसुद्धा पाणी साचून राहिलेलं नाही. म्हणजे मातीची प्रत ह्या पॉलीपॉवरमुळे खूप चांगल्या पद्धतीची मेंटेन होत्या किंवा कल्चर चांगलं डेव्हलप होते. तर आपण बघू शकतो साधारणतः 3 ते 4 कांड्या ऊस या ठिकाणी तयार आहे. तर म्हणजे पॉलीपॉवरबद्दल जरा भाऊंच्याकडे जाणून घेऊया. भाऊ, तुम्ही पण तुमच्या वेगवेगळ्या प्रतीच्या जमिनीमध्ये हे पॉलीपॉवर वापरले तर ह्याचे काय बेनिफिट होऊ शकते ते जरा थोडक्यात सांगा आमच्या शेतकरी बांधवांना.
पॉलीपॉवर ही आत्ता जर का बघितलं तुम्ही तर आत्ताच्या काळामध्ये हे वरदान आहे मातीसाठी. जर का मातीत हा प्रोडक्ट गेला तर माती ज्यावेळी 20, 30, 25, 40 वर्षापाठीमागे जी मातीचा पोत होता ते पोत आता तुम्हाला हे प्रोडक्ट आहे तसं आणि परत आणू शकताय. त्याचा जिवंत उदाहरण आमच्याकडे आहे. हे मातीच्या ह्याच्यातनं आम्ही बघितलंय,
हो, इथं आपण बघू शकतो आता 5-6 दिवस पाऊस आहे पण पाण्याचा ठेमी मातीत उभा राहिलेला नाही आता.
उभा राहत नाही. दुसरी गोष्ट, ह्याचा प्रयोग मी सातत्यानं 2016पासून करतोय आणि माझ्या पण माती आता ह्या लेवलला आहेत की मी याचा रासायनिक माझा बऱ्यापैकी 25% आलेला आहे. मग ह्याचं कारण आहे ते हे फक्त पॉलीपॉवर आहे. ह्याच्याबरोबर बाकीचे पण प्रोडक्ट आहेत JPG ते पण कमाल आहेत.
हा, हे जरासं जरा सांगा की ह्याच्याबद्दल. हा.
हा नायट्रो म्हणून एक 5-1 फॉर्म्युला आहे, ही जो आपण का नाही व्हेजिटेबलसाठी किंवा कोणत्याही अवस्थेत मारू शकेन असे ह्या मापाचे बायो ऑर्गॅनिक खत आहे.
आपण हे उसाला पण वापरले याचा.
हे ऊस हा सिलिकॉन आहे. ज्यावेळी उन्हाळ्यात एकदम टेम्परेचर हाय लेवलला जातं, सनबर्निंगचा प्रॉब्लेम पिकांना येतो, त्यावेळी हे प्रोडक्ट जबरदस्त काम करतं. तर हे कसं काम करते तर पानाला काचासारखा लेअर तयार करतं आणि पानाचा लेअर तयार केल्यामुळे त्याला वापरलेला नाही, पण पानांची एवढी भारी जी ग्रोथ होत असते किंवा ही आता पान जे तुम्ही बघितलं त्यात थोडासा देखील कवकवीतपणा नाही, एकदम हार्ड पान आहे, एकदम काळोखी आहे आणि पांढरी धोट ही शिर आहे.
जरा पानं दावा की जरासं.
ह्याच्यामध्ये कुठलाही प्रॉब्लेम, कुठलीही डिसीज नाही.
आपण जर सगळीकडे बघितलं तर
ह्याचं कारण आहे तर फक्त आणि फक्त जीपी बायोफर्टचं ऑर्गॅनिक खतं, ही ऑर्गॅनिक खतच वरदान ठरणार आहेत मातीसाठी आणि सर्व पिकांसाठी.
धन्यवाद. तरी सगळ्या शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की तुम्ही पावसाळ्यामध्ये सुद्धा ह्याचा वापर जमिनीमध्ये करू शकतोय, कारण पाऊसमान वातावरण सुद्धा जास्त आहे आणि जर शेतात जर पाणी जास्त साचून राहिलं तर ती जमीन आपली चिवट हार्ड झाल्यामुळे झाले. जर माती भुसभुशीत झाली, मातीचे कण जर सुट्टे झाले तर 100% पडणारा ठेम जमिनीमध्ये मुरू शकतोय. जमिनीला वापसा कंडिशन चांगली राहिली तर 100% मुळ्यांची ग्रोथ चांगली होऊन आपलं पीक जोमदार येऊ शकते. तर त्याचं ही जबरदस्त उदाहरणं आपण उन्हाळ्यातला प्लॉट आहे हा आपण बघू शकतोय. तर हा बियाणे प्लॉट आहे. तर thank you so much. अशा पद्धतीचा टेक्नॉलॉजी वापर करून आपण पण अशा पद्धतीची शेती चांगली पिकवू शकतोय, अशा मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.